दर्यापूर तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांचे वन्य प्राण्यांनी शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले होते. सदर नुकसानीची भरपाई मिळण्यात यावी यासाठी शेतकऱ्यांनी वनविभाग यांच्याकडे एक वर्षापूर्वी अर्ज सादर केले होते. शासनाच्या नियमानुसार पंचेचाळीस दिवसांच्या आत संबंधित नुकसानीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश आहेत, परंतु वनविभाग कार्यालयाकडून ही रक्कम अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली नाही. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने दहा दिवसापूर्वी वनविभाग कार्यालय यांना निवेदन सादर करून संबंधित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी असे निवेदन दिले होते. मात्र त्यावर वनविभागाच्या माध्यमातून कुठलीही दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे युवा प्रहार तालुका प्रमुख विक्की उर्फ किरण होले यांच्या नेतृत्वात वनविभाग कार्यालय दर्यापूर या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर अधिकाऱ्यांनी येथे पंधरा दिवसाच्या आत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले आहे. आंदोलनाच्या स्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला होता. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्रदीप वळदकर, तालुका प्रमुख डॉक्टर दिनेश माला, युवा प्रहार तालुका प्रमुख विक्की उर्फ किरण होले, बापूसाहेब साबळे, महेश कुरडकर, अनुप गावंडे, ऋषी धाबे, सुनील पुरी, तेजस गणेशपुरे, मनोहर मोहोड, अमीन शहा, शेतकरी पप्पू गावंडे, संदीप भारसाकडे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने वनविभाग कार्यालय दर्यापूर येथे एक आंदोलन केलेले आहे. शेतकऱ्यांचे गेल्या एक वर्षांपासून शेतकऱ्यांना शेती पिकाच्या नुकसानीची अद्यापही वनविभागाच्या माध्यमातून नुकसान भरपाई मिळाली नाही. त्यामुळे आम्ही या संदर्भात आठ दिवसांपूर्वी संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले होते की बा आठ दिवसात जर तुम्ही शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा केली नाही तर आम्ही या ठिकाणी आंदोलन करू. परंतु वन विभागाने या ठिकाणी कुठलीही आमच्या निवेदनावर दखल न घेत त्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले नाही. त्यामुळे आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन केलेले आहे. या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेला होता. आज आंदोलन दरम्यान संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला एक लेखी पत्र दिलेले आहे. येत्या पंधरा दिवसाच्या आत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आम्ही पैसे जमा करू असे त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेले आहे. त्यामुळे आम्ही सध्याच आंदोलन स्थगित केलेले आहे. जर येत्या पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा झाली नाही तर आम्ही Amravati येथे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या हजारोच्या शेतकऱ्यांसह आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू.
अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.